shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. यासोबतच हा दिवस म्हणजे पितृपक्षाची सुरुवात आहे. यंदा 2025 मध्ये भाद्रपद पौर्णिमेच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी चंद्रग्रहण देखील आहे. यंदा पंचांगानुसार भाद्रपद पौर्णिमा ही रविवारी म्हणजेच 7 सप्टेंबरला साजरी केली जाणार आहे. हा दिवस भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्राच्या पूजेसाठी समर्पित आहे. या प्रसंगी स्नान, दान आणि पूजा केल्याने व्यक्तीला सुख, समृद्धी आणि कळत नकळत झालेल्या पापापासून मुक्ती मिळते. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्तता मिळते. तसेच पूर्वजांचे आशीर्वाद कुटुंबांवर वर्षभर राहतात. ज्योतिषाच्या मते वर्षातील शेवटचे ग्रहण भाद्रपद पौर्णिमेला म्हणजेच 7 सप्टेंबर रोजी होईल. हे ग्रहण भारतात दिसेल, यासाठी सूतक देखील वैध असेल. 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण सकाळी 8:58 सुरू होईल, ते मध्यरात्री 1:25 असणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो. त्यामुळे जे लोक पौर्णिमेचे व्रत करणार आहेत त्यांनी 7 सप्टेंबरला 12:57 आधीच पूजा करून घ्यायची आहे, कारण त्यानंतर सूतक काळ सुरू होईल. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून आपल्याला संध्याकाळी चंद्रदेवांना दुधाने अर्घ्य अर्पण करायचं आहे. चंद्रग्रहणाची वेळ रात्री 8:58 ते मध्यरात्री 1:25 असणार आहे. त्याआधीच तुम्हाला जी पण संध्याकाळची पूजा पाठ करायचं आहे ते करून घ्यायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद पौर्णिमेला सुकर्मा आणि शिववास योगाचे संयोग होत आहेत. यासोबतच शताभिषा आणि पूर्व भाद्रपद देखील तयार होत आहेत. या योगांमध्ये स्नान, ध्यान आणि पूजाला विशेष महत्त्वही दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच भाद्रपद प्रौष्टपदी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Praushtapadipirnima2025 दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय करेल त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेत या भूतलावर असते आणि जो भक्त खऱ्या श्रद्धेने खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला दिवसाची सुरुवातही करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायची, यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर विधिवत देवपूजाही करून घ्यायची. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि त्यानंतर आपण दिवसभरामध्ये कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप हे म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूने सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळाले आणि म्हणूनच या विशेष तिथीला आवर्जून आपल्याला सुद्धा गोमातेची सेवाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आहे ती आपल्याला गायीकरता तयार करायची. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता आपल्याला छानशी चपाती ही तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला त्या चपातीवर आवर्जून एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. ज्या मुला मुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी ही गोमातेची सेवाही करायची आहे. तिला गुळ खायला आवर्जून द्यायचं आहे. तसेच त्या चपातीवर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा ठेवायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात आणि भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पितरांकरता सेवा आणि दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक सुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा आपण गाईला काळे तीळ टाकून चपाती खायला देतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर अशी ही चपाती घेऊन जायचे आपल्याला गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही गोमातेला ही चपाती देऊ शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही चपाती खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह जो आहे तो बलवान होतो. बुध ग्रहाचा स्वामी हे गणपती बाप्पा आहेत. तसेच बुध ग्रह हा करिअर, नोकरी, व्यवसायाशी संबंधित आहे आणि जर गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तर तुम्ही चपाती खायला देऊ शकतात किंवा अगदी हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात किंवा दोन्हीही खायला दिले तरीही चालणार आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या डोळ्यामध्ये थोड्या वेळ पाहायचं. असं केल्यामुळे गाईच्या एका डोळ्यामध्ये चंद्र आणि एका डोळ्यामध्ये सूर्य असतो आणि आपण जेव्हा गाईच्या डोळ्यामध्ये पाहतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्र आणि सूर्य बलवान होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता गाय स्पर्श करून देत असेल तर तिच्या पाठीवर हात फिरवा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी गोमातेच्या सेवाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.